जलसंवर्धनासाठी वॉटर ग्रीड तयार करण्याची गरज आहे असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं आयोजित केलेल्या विदर्भ पाणी परिषदेत आज दुसऱ्या दिवशी झालेल्या कृषी जल परिषदेत ते नागपुरात मार्गदर्शन करत होते. विदर्भात शेतीची उत्पादकता मोठ्या प्रमाणात वाढवायची असेल तर जलसंवर्धन आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन आवश्यक असल्याचं गडकरी म्हणाले. शेतीवर अवलंबून असलेल्या ग्रामीण भागातील स्थिती मागासलेली आहे. विदर्भातल्या शेतकरी आत्महत्यांचं अध्ययन करताना सिंचनाचा अभाव तसंच कापसाचं कमी उत्पादन मूल्य अशी दोन प्रमुख कारणं निदर्शनास आल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी पाण्याचं योग्य व्यवस्थापन होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. मोठे मध्यम मालगुजारी तलाव सरकारी योजनेतून होतात, तर सरकार कोणतंही असो प्रकल्पांसाठी अपेक्षित असलेला निधी एकाच वेळेस देणं शक्य होत नाही. त्यामुळे राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी या सामाजिक कार्यासाठी पुढे यावं, तर गावातलं पाणी गावात आणि शेतातलं पाणी शेतात मुरेल अशी व्यवस्था निर्माण व्हावी म्हणून विद्यार्थ्यांनी समाजामध्ये जागरूकता निर्माण करावी असं आवाहन त्यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी.